श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
होय होय हा रे.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम
दोन तीन तांबे ठेवा, एक तांबे ठेवा.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय
तत्र सोमसूयते यत्र यज्ञकृतस्य अभिदत्ता वन्दे अद्धर्षति भद्रा द्रवीणानि दत्ता इमं यज्ञन्नो देवतानां कृतस्य धारां धूमं वन्दे सामन्दे विश्वं भुवानमविश्रुतमन्तस्वामुद्रे रथ्यान्तरायुते अपामनीते समिते आभूतस्तमस्याममधो वन्दन्त ऊर्म्यो स्वाहा. अग्नय इदं नमः. ओम पुरोहितयज्ञस्य देवप्रियां अवतारवत्सलादामां ॐ विष्णोऽर्जुकं वीर्यान् प्रमोदय पार्थिवान् स्वस्ववायुर्परं सरस्वं ओम सुंदरे सूर्य सुंदर अभिनो वीरो वाजमेध प्रजाभिः। ओम
इंद्राय
वासवे सुतः। ओम गायमानो नाद्वयन मातृरजगन्नपः दूरे सन्निहाभोमः। ओम गायमानो नाद्वयन मातृरजगन्नपः तत्ते गणे प्रमृशे निवर्तने दूरे सन्निहाभोमः। ओम गायमानो नाद्वयन मातृरजगन्नपः तत्ते गणे प्रमृशे निवर्तने दूरे सन्निहाभोमः। ओम मूर्तानन्द
ए बंड्या, पेटी तबला हय हाड, पेटी तबला घेऊन ये.
हर हर महादेव।
ए बंड्या, पेटी तबला.
ओम ज्योतिषा
प्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्. पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमशनं रौद्रं रौद्रात्मकं गौरं तन्केतुं प्रणमाम्यहम्.
महेश्वराः वासुदेवो जगन्नाथ संकर्षण विभुः आखण्डल
हो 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 भटी.
समागतः चन्द्रमा भौमो
झाला.
नैवेद्यार्थे पुरतस्थापितो महानैवेद्यं समर्पयामि.
तर सर्वांनी या आव्हानाचा स्वीकार करून पुढे जी काय आपली कामं आपली आरंभलेली असतील त्या कामं आपली पूर्णत्वासाठी सर्वांनी आपला हातभार लावा आणि आज आपल्या या प्रतिष्ठेसाठी ज्यांनी ज्यांनी जे काय आपलं सहाय्य केलं त्या सर्वांचं आपलं ऋण व्यक्त करतो आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करून आज आपल्या सर्वांचे आपले आभार मानतो. धन्यवाद.
सर्वांना एक सूचना आहे, या ठिकाणी आता आरती होईल, त्याच्यानंतर या ठिकाणी आपलं सामुदायिक सांगणं देवाला प्रार्थना केली जाईल, त्यानंतर सर्वांना महाप्रसाद दिला जाईल. कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. सर्वांनी देवाचा प्रसाद घेऊन नंतरच आपापल्या घरी जायचं आहे. ज्यांना कोणाला नारळ वगैरे काही ठेवायचा असेल तो महाप्रसाद झाल्यानंतर या ठिकाणी मंदिरात येऊन या ठिकाणी नारळ ठेवायचा आहे किंवा जे काही ज्यांना ठेवायचं असेल त्यांना, आणि मग या ठिकाणी ब्राह्मण असतील ते तुमचं जे काही सांगणं असेल ते देवाला आपलं वैयक्तिकरित्या सांगतील. आरती होईल, आता सामुदायिक गाराणं होईल आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होईल. सियावर अयोध्यापति श्री रामचंद्र की.
आधिक्यं प्रतिगृह्यताम्. आ सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पुरवी पुरवी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उठ शेंदुराचे, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचिता भरा गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, करतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुखवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव सरस्वती विक्राळा ब्रह्मांडी माळा, श्रीकंठ काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, दुनिया जगे बळवाये जुळजुळा. जय देव जय देव.
जय देव जय देव.
नाना देव नाना देव नाना देहे देवा एक वीराचे, नाना नाटक लीला सुंदर रसाचे, नाना तीर्थक्षेत्र अभिनव कपिलाचे, अगाध महिमा तुझा ब्रह्मांडी गाजे. जय देव जय देव आत्मा या रामा, निगमागम ज्योती तारकले गुणसेवा जय देव. बहुरूपे बहुगुणी बहुकासानांचा, हरिहर ब्रह्मादिक देव सुतरांचा, युगायुगी आत्मा राम हा मोठा, वास बोले महिमा नमो देवाचा. जय देव जय देव आत्मा या रामा, निगमागम ज्योती तारकले गुणसेवा जय देव. आली नलोटांगण वंदीन चरण पाहिन रूप तुझे, आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय नमः. जन्मनि जन्मनि फलेन वरदं कर्मं त्रैलोक्यं हजराजरो तस्मात् फलप्रदानेन सबला शमनोरथाः. सगळी मंडळी हात जोडा. जय देवा स्वामी समर्थ सपरिवार सोमेश्वर सातेरी रायकार बारापास. त्याचप्रमाणे या अश्वत्थ ब्राह्मण हनुमान महारुद्र देवता आवाहित समस्त देवतांनो कृपा करा. तुम्ही दिलेली शक्तीला अनुसरून एकंदरीत या समस्त ग्रामस्थ भक्त मंडळींनी या नवीन पेढाचं जे जुनं होतं त्याचा जीर्णोद्धार व्हावा, मारुतीची लहान गुमटी होती ती मोठी व्हावी, किंवा एकंदरीत तुम्ही दिलेल्या त्या शक्तीच्या मार्गानं जी काही आज हनुमंताची स्थापना, हे नूतन पेढाचं उद्यापन असा जीर्णोद्धार या सोमेश्वर आमच्या प्रासादाच्या ठिकाणी केलेला आहे. देवतानो मान्य करून घ्या. तद्वारा जी काही धार्मिक कृत्य म्हणजे गेले दोन तीन महिने तुमची दिवसा रात्री ही ग्रामस्थ मंडळी सेवा करतायत आणि ज्यांनी ज्यांनी याला या तुमच्या सेवेला हातभार लावला, उपस्थित आहेत उपस्थित नाहीत, त्याच्या सगळ्या देव सगळ्या ज्या भक्त मंडळींनी त्यांच्या त्यांच्या ज्या काही या सगळ्या बाबतीत ज्या काही इच्छित मनोकामना आहेत त्या सगळ्या परिपूर्ण व्हाव्यात. प्रत्येकाचे चाललेले व्यवहार धंदे, शेती बागायती, नाना तऱ्हेचे उद्योग धंदे व्यवसाय चालतायत, त्यामध्ये यशकीर्ती, शेती बागायतीमध्ये यशकीर्ती, हातापायाकडे गाडी घोड्याकडे संरक्षण, नोकरी धंद्याच्या ठिकाणी आहे त्यांनाही संरक्षण, वरिष्ठ अधिकाऱ्यांची मानमर्जी त्यांच्या पाठीशी, त्यांच्या पुढच्या भवितव्याच्या बाबतीत ज्या ज्या काही इच्छित मनोकामना परिपूर्ण करा. प्रत्येकाची मुलं बाळं आपापल्या इयत्तेनुसार शिकतायत, होणाऱ्या परीक्षेमध्ये उत्तम प्रकारची गुणवत्ता, गुरूंचं त्यांना मार्गदर्शन. पुढे एकंदर या ग्रामस्थांच्या ठिकाणी काही मंगल कार्य झालेली आहेत त्यांना पुत्रपौत्र संतती वृद्धी, ज्यांची व्हायची आहे त्यांना लवकरात लवकर मंगल कार्य जुळवून यावं. प्रत्येकाचे संसार सुखमय व्हावे, प्रत्येकाच्या संसाराच्या ठिकाणी आनंदी आनंद सुखसमाधान. भगवंत रामाची हनुमंताची कृपादृष्टी, सोमेश्वर सातेरी रायकार बारापासाची कृपादृष्टी प्रत्येकाच्या कुटुंब मंडळींची कायमची राहावी. एकंदरीत ह्याच प्रासाद नव्हे, मारुतीच नव्हे, तर ह्या सोमेश्वराची जी काही पुढची मंदिराचं म्हणा, जी जी काही म्हणून या जीर्णोद्धार व्हायच्या देवतानो, तुम्ही देवता आहात, भूत भविष्य वर्तमान सगळं जाणतात. तर एकंदरीत या भक्त मंडळीच्या ठिकाणी तुम्ही मनीमुखी जाऊन एकंदरीत ह्या आपल्या मंदिराचाही पुढे जीर्णोद्धार व्हावा. एकंदरीत समस्त या मंदिराची जी काही सुशोभीकरणाचा झाली पाहिजे ती समस्या व्हावी. मध्ये जी काही प्रत्येकाच्या बाबतीत इथे उपस्थित आहे उपस्थित नाही, हेवे दावे काय असतील ते सगळे बाजूला होऊन एकोप्यानं, एक मतानं, एक विचारानं इथे ही सगळी भक्तमंडळी राहतील. पुढे या मंदिराचा जीर्णोद्धार पुढे व्हावा, वास्तू निर्माण व्हावी आणि प्रत्येकाला उत्तम प्रकारचं दीर्घायु आरोग्य, अन्न, वस्त्र, धनधान्य, ऐश्वर्य, विद्या, विजय, एकोपा, एकमत विचार अशी जी काही सद्भक्ती सद्वासना आणि केली गेलेली ही पेडाची आणि मारुतीची स्थापना, या स्थापनेचं कल्पोक्त फल या समस्त भक्तमंडळींना मिळावं. आणि पुढे उद्या परवा असे योजने पुढचे काही कार्यक्रम आहेत देवतानो, तेही निर्विघ्नपणाने पार पडावं. आजच्या दिवशी योजने पुढचे भजन पूजन दीपोत्सव कीर्तनादी महाप्रसादादी सगळे कार्यक्रम योजलेले आहेत. या कर्माची आरंभता सोमेश्वर महाराजा पायावर पायाकडे केलेली आहे. आणि तुम्हा देवतांना मारुतीराया अश्वत्थ नारायणा तुलाही प्रार्थना विनंती, पुढचे महाप्रसाद भजन पूजन कार्यक्रम कोणत्याही प्रकारची अडचण मैदाना व्यवस्थित पार पाडून इथे मनुष्य आला, मारुतीला नमस्कार केला आणि त्याच्या त्याच्या मनोकामना परिपूर्ण झाल्या. अशी जी काही प्रतिष्ठेची सांगितलेली मारुतीच्या ठिकाणी तेजसा आप्यायन आप्यायनद्वारा अशी तेजोवृद्धी मारुतीच्या ठिकाणी या पेढाच्या बाबतीत कायमची राहून आलेला भक्त, आलेली जनता मारुतीच्या पायावर डोकं ठेवलं आणि संसार सुखमय झाले, मंगल कार्य झाली. पुढे हेवे दावे सगळे बाजूला होऊन एकोप्यानं एक मतारानं एक मतानं एक विचारानं ही सगळी भक्तमंडळी नांदून चारी बाजूने उत्कर्ष आपापल्या क्षेत्राचा, घराचा, दाराचा असा जो काही उत्कर्ष झाला पाहिजे नंदाच्या गोकुलाप्रमाणे एकंदरीत ही भक्तमंडळी एकोप्यानं राहून पुढची काही कामं आहेत मंदिराची म्हणा, इतर काही कामं आहेत ती सगळी त्यांची परिपूर्ण व्हावी. प्रतिष्ठेचं कल्पोक्त फल मिळावं. ज्याने ज्याने दिवसा रात्री दुपार दुपार रात्री जसे काही या पेडाच्या बाबतीत मंदिराच्या बाबतीत ज्यांनी कष्ट केलेले आहेत, शरीरतः द्रव्यतः ज्याने ज्याने म्हणून इथे हातभार लावलेला आहे देवतानो, हातभार लक्षात घ्या, त्याची त्यांच्या मनोकामना परिपूर्तता करून पुढचे असेच त्यांना हातभार लावण्याची शक्ती, बुद्धी, धृती, धारणा, भवितव्यता, क्षीरलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी त्यांना मिळावी. आणि एकंदरीत या क्षेत्राचा सोमेश्वर सातेरी प्रासादाचा जो काही जीर्णोद्धार झाला पाहिजे आणि एकोपाना एकमताना हे विचार राहून तुम्हा देवतांचा कृपाशीर्वाद प्रत्येक भक्त मंडळींच्या पाठीशी राहून प्रत्येकाचे संसार धन्य होतील, प्रत्येकाचे प्रत्येकाचं जीवन धन्य होईल आणि एकंदरीत उदंड असं आयुष्य आरोग्य या सगळ्या भक्तमंडळाला मिळून ग्रामावर आलेली काही जे काही सप्त इतिभय आहेत हे इतिभय बाहेरच्या बाहेर पळून लावून रोगराईपासून ज्यांची ज्यांची बाजू जी काही शक्य बाबी आहे त्या शक्य बाबीने कष्ट करतात त्यांना त्यांना त्याप्रमाणे सुजलता सुफलता अशी प्रचिती देऊन एकंदरीत हा जो गाव आहे हा धन्य पावेल. गावाची कीर्ती ह्या गावात नव्हे चारही दिशामध्ये होईल. प्रत्येकाची मुलं बाळं शिकून प्रत्येकाला मार्ग मिळतील, नावलौकिक कीर्ती होईल आणि भवितव्य उज्ज्वल होईल. पुढचे कार्यक्रम आहेत ते सगळे निर्विघ्नपणाने पार पाडून घ्या. बोलण्या चालण्या नेम निष्ठेत आजपर्यंत काही चुकलं असेल त्याला माफी, एकोप्याना एकमताना एक विचारानं राहून या सगळ्या भक्तमंडळींचा समस्त आयुष्याच्या ठिकाणी जे काही आरोग्यम धनसंपदा अशी प्रचिती करा. हनुमान महारुद्राचा कृपाशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी ठेवा. पुढचं भवितव्य उज्ज्वल करा. काही चुकलं असेल ह्या प्रार्थनेच्या काही व्यतिरिक्त प्रत्येकाच्या मनोकामना असतील त्याही सगळ्या परिपूर्ण करून देऊन मंगलता धन्यता प्रत्येक भक्तमंडळींच्या पाठीशी नतमस्तक राहून तुमचा सदैव आशीर्वाद प्रत्येक भक्तमंडळीच्या ठिकाणी ठेवा. पुढचे सगळे कार्यक्रम निर्विघ्नरित्या पार पाडून घ्या. पुन्हा विनंती, काही चुकलं असेल माफ करा, सेवा चाकरी करून घ्या. समस्त भक्तमंडळीचा सर्वतोपरी सांभाळ करा, कल्याण करा, रक्षण करा आणि बरे करा. पार्वती पते हर हर महादेव. बस बजरंगबली की. एक पाकिटावाले जरा पुढे या. पाकिटावाले पाकिटा.
नंतर नंतर जेवल्यानंतर भटजी स्वतः असताना गाराणं घालतात.
कृपया जास्त गर्दी होत असेल तर बाजूच्या मंदिरामध्ये आपण बसला तरी चालेल थोडा वेळ.
अरे हा, तुम्ही काढता.
आणि सर्वांना विनंती आहे की जे महिला वर्ग आहे त्यांनी एका साईडला बसा, पुरुष मंडळ आहे त्यांनी एका साईडला बसा.